मित्रांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश सर्वात आधी प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये टाईप करा, हे परमेश्वरा, तुम्ही आम्हाला नक्कीच आयुष्यात सुख दिलेले आहात आणि आमच्या आयुष्यातील प्रत्येक दुःखांना सामना करण्यासाठी आम्हाला बळ दिलेलं आहात, याबद्दल आभार. हे गुरु माऊली, असंच आमच्यावरती तुमची कृपा असू द्या व आमच्या आयुष्यातील प्रत्येक दुःखांचा अंत करा. प्रिय मित्रांनो, देवांचा आजचा हा भक्तिमय संदेश अजिबात दुर्लक्ष करू नका. बाळूमामा सांगतात, माझ्या प्रिय भक्ता, तुझ्या गळ्यात कितीही तू सोनं घाल, ते अहंकार तुला दाखवल्याशिवाय अजिबात राहणार नाही. पण गळ्यात तू एक पवित्र तुळशीची माळ घाल, नक्कीच सारं जग तुला रामकृष्ण हरी माऊली म्हणून वाकल्याशिवाय राहणार नाही. त्याच प्रकारे देवासमोर तू उभे राहून काय मागतो यापेक्षा देवाकडे पाठ असताना तू कसे वागतो यावर तुझ्या सर्व गोष्टी निर्भर आहेत. बरं, तुला वाटत असेल की प्रत्येक गोष्ट देवांपुढे उभे राहिल्यानंतर तू चांगलं वागला म्हणजे तुला काय वाटतं आम्ही तुला समजून घेऊ, असे अजिबात नसते. देवांकडे म्हणजे माझ्याकडे पाठ असताना तू कशा पद्धतीने तुझे आयुष्य जगतो यावर सर्व गोष्टी निर्भर आहेत. तुझ्या घरी असा एक नियम बनव की जेव्हा पण तू घरातून बाहेर पडतो तेव्हा माझ्यासमोर थोडा वेळ थांबून हे भगवंता तुझी माझ्यासोबत चल असे म्हण. कारण तर जरी तुझ्या हातामध्ये लाखाचे घड्याळ असेल पण त्यावर दाखवणारी वेळ फक्त परमेश्वराच्याच हातात आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, सर्व काही परमेश्वरांच्या हातात आहे. बरं मित्रांनो, विश्वास ठेवा, जो परमेश्वर तुम्हाला आत्तापर्यंत कधीही धोका दिलेला नाही ते यापुढेही तुम्हाला आयुष्यात नक्कीच रडू देणार नाहीत व दुःखांचा सामना करण्यासाठी नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यात साथ देतील. चांगले होणार आहे हे नेहमी मनात धरून चल, बाकीचे मी बघून घेईल हा विश्वास तुझ्या मनात ठेव. कारण हा विश्वास जर तुझ्या मनात असला ना तर येणारा प्रत्येक क्षण हा तुझा आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचा असेल. त्यामुळे विश्वास ठेव, प्रत्येक अडचणीत मी प्रत्येक वेळी तुला साथ देईल आणि प्रत्येक वेळी तुझ्या साथ राहून तुझ्या अडचणींचा सामना करण्यासाठी तुला बळ देईल. परमेश्वराने दुसऱ्याला काय दिले हे बघतात, पण आपण इतके मग्न असतो की परमेश्वराने आपल्याला काय दिलेले आहे हे बघायला आपल्याला वेळच नसते. विश्वास ठेवा, तुम्हाला परमेश्वराने म्हणजे या गुरुमाऊलींनी तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी उपलब्ध करून दिलेल्या आहात, तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये दिलेल्या आहात ते पूर्णत्व पाहून घ्या आणि पुन्हा दुसऱ्यांच्या जीवनाकडे पहा. लक्षात ठेवा प्रिय भक्तांनो, दुसऱ्यांच्या जीवनात कशा पद्धतीने आयुष्य त्यांचं आहे, आयुष्यात ते कशा पद्धतीने त्यांचं आयुष्य जगतात हे पाहण्यापेक्षा सर्वात प्रथम स्वतःचे आयुष्य पहा. कारण परमेश्वरांनी दिलेले हे सुंदर आयुष्य तुमचं एकाच कारणामुळे संपूर्णपणे घुमून जातं. म्हणजे तुमच्या स्वतःच्या आयुष्यात एकाच कारणामुळे प्रत्येक वेळी अडथळे येतात, ते म्हणजे दुसऱ्याचं आयुष्य पाहून. दुसऱ्याचं आयुष्य पाहू नका, कारण परमेश्वरांनी प्रत्येकाबद्दल एक नवीन पुस्तक बनवलेलं आहे आणि त्या पुस्तकामधला धडाही प्रत्येकाचा वेगळा आहे. म्हणून विश्वास ठेवा, येणारा धडा नक्कीच तुमचा चांगला असणार आहे. देव सांगतात, तुझ्या आयुष्यात कोण येणार आहे हे तुझ्या जन्मातच ठरलेलं असतं. येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या येण्यामागे नक्कीच काहीतरी कारण असते. काही लोक तुला वाईट कर्माची शिक्षा द्यायला येतात, तर काही लोक तुला तुझ्या चांगल्या कर्माची फळं द्यायला येत असतात. म्हणूनच काही लोकांकडून तुला खूप त्रास होत असतो व काही लोक तुझ्या आयुष्यात आल्यानंतर इतका आनंदी तुझे आयुष्य होते व इतक्या पद्धतीने तुझ्या आयुष्यात चांगल्या पद्धतीने आनंद येऊन तुझे आयुष्य स्वर्गमय होते, याचा विचार करणं शक्य आहे. माझ्या प्रिय भक्ता, जीवन म्हणजे झोपाळा आहे. जो तो जेवढा मागे जातो तेवढ्या प्रमाणातच तो पुढे येत असतो. त्यामुळे जीवनात कधीही कोणत्या अडचणीला घाबरू नको. दुःख जेवढी येतात ना तेवढी सुखही येतात असे नसते. जेवढी माणसाला दुःख असतात त्यापेक्षा दुप्पट सुख हे त्याच्या पदरात मी टाकत असतो. प्रिय भक्ता, भजना सुरपेटी एकटी असून चालत नाही, तिला टाळ व मृदुंगाची साथ लागते. तसे जीवनात आपण एकटे असून चालत नाही, तर आपल्याला प्रत्येक प्रेमळ माणसांची गरज असते. त्याचप्रमाणे जीवनात एकटा राहणारा माणूस हा त्याच्या कर्माचे नक्कीच फळ भोगत असतो. तुम्ही तुमच्या वयापेक्षा 9 महिने मोठे आहात ही गोष्ट फक्त आणि फक्त तुमच्या एकाच व्यक्तीला ठामपणे माहिती आहे आणि त्याच व्यक्तीला कधी तुमचा मोठेपणा दाखवू नका, कधी तुमचा अहंकार दाखवू नका. प्रिय भक्ता, तुला जर ती व्यक्ती कोण आहे हे समजले असेल तर आत्ताच कमेंटमध्ये त्या व्यक्तीचे नाव सांग. माझ्या प्रिय भक्ता, विश्वास ठेव, प्रत्येकाच्या आयुष्यात जर मनासारखे दिवस त्यांना हवे असतील, जर तुम्हालाही तुमच्या मनासारखे दिवस हवे असतील, एकदम आनंदी व स्वर्गमय जीवन असायला तुम्हाला हवे असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा. नेहमी बाळूमामा सांगतात, माझ्या प्रिय भक्ता, तुला मनासारखे दिवस येण्यासाठी काही तुझ्या मनाविरुद्ध दिवस काढावे लागतील. जे दिवस प्रत्यक्ष तुझ्या मनाविरुद्ध नसून माझ्या मनाविरुद्धही असतात. मात्र विश्वास ठेव, मनाविरुद्ध दिवस काढल्यानंतर नक्की तुझ्या जीवनात मनासारखे दिवस येतील, चांगले होणार आहे हे मनात धरून चल. बाकीचे मी सर्व काही पाहून घेईल. हा विश्वास जर तुझ्या मनात असेल ना तर नक्कीच तुझ्या जीवनात चांगले होईल. जर तुझ्या मनात नेहमी वाईट विचार असेल ना तर मी तुला ठामपणे सांगू शकतो वाईटच होईल. आणि तुझ्या मनात जर चांगला विचार तू करत असशील ना तर माझ्या प्रिय भक्ता, एकदम बिंदास राहा, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. होय, मी त्या भक्ताच्या नेहमी पाठीशी असतो बरं, जो नेहमी सकारात्मक पद्धतीने राहतो. कारण प्रत्येक वेळी सकारात्मक व्यक्तीला मी साथ देत असतो व नकारात्मक व्यक्तीला मी त्याची चूक नक्कीच सांगतो की तो वाईट करत आहे, वाईट पद्धतीने त्याचे मन त्याला नकारात्मक विचारात अडकवत आहे. मात्र नक्कीच तो ऐकत नाही. आणि जो माझा भक्त मी प्रत्येक संकेत दिल्याले ओळखतो ना, तोच माझा खरा भक्त असतो. सगळे लोक आपले स्वहित जाणून आहेत, त्यांना जर आपण काही जरी आपल्या जीवनातले सांगितले किंवा आपण वाईट सवयी सुधारण्यासाठी त्यांना सांगितले किंवा त्यांचे जीवन नक्कीच चांगले होईल असे सांगितले तर त्याचे लोकांना दुःख नक्कीच होते. म्हणून विश्वास ठेवा, जर तुम्ही प्रत्येकाच्या जीवनात प्रत्येकाची वाईट सवय सांगत असाल ना आणि चांगल्या सवयीही सांगत असाल ना तर प्रत्येकजण तुम्हाला काही ना काही म्हणणार आहे. हे विश्व आहे जे यामध्ये या परमेश्वरांनी प्रत्येक प्रकारची व्यक्ती बनवलेली आहे. हो माझ्या प्रिय भक्ता, मी प्रत्येक प्रकारची व्यक्ती या ब्रह्मांडात बनवलेली आहे. त्यामुळे विश्वास ठेव, कोणती व्यक्ती तुझी असू शकते व कोणती तुझी नसू शकते हे सर्व काही ओळखणे मात्र तुझ्यावर निर्भर आहे. मात्र एक गोष्ट लक्षात घे, मी तुझ्यासोबत असतो तेव्हाच तुझ्यासोबत असतो जेव्हा तुझ्या मनात कोणाविषयी वाईट नसते, कोणाच्या विषयी नक्कीच कोणताही वाईट हेतू नसतो, तेव्हा मात्र मी तुझ्या सोबत असतो बरं. तू कितीही देवधर्म कर, पण तुझ्याकडून होणाऱ्या त्रासामुळे जर कोणी माझ्या दरबारात रडत असेल तर ज्या ज्या लोकांचं मन तुझ्यामुळे दुखलं गेलं असेल त्यांच्या एक एक अश्रूचा हिशोब नक्कीच आज ना मी उद्या घेतो बरं, याबद्दल शंका नाही. तू जर एखाद्या चांगल्या व्यक्तीला दुखवशील तर एखाद्या व्यक्तीला रडवशील व एखाद्या व्यक्तीला हसवशील तर नक्कीच त्या सर्व गोष्टींचं कर्म तुला इथेच मिळणार आहे. माझ्या प्रिय भक्ता, एक गोष्ट नेहमी लक्षात घे, मी तुला प्रत्येक वेळी सांगितलं आहे, तुला या ब्रह्मांडात तू जी गोष्ट करणार आहे ना ती परत तुझ्याकडेच येणार आहे. तू जर वाईट करशील तर तुझं वाईट होणार आणि तू जर चांगल्या पद्धतीने आयुष्य जगशील ना तर तुझं सर्वात चांगले होईल, याबद्दल शंकाही नाही. इथेच कमवायचं आहे प्रत्येकाला आणि इथेच गमवायचं आहे. म्हणून कोणाला काही तुला देता आलं नाही तरी मला चालेल, काहीही हरकत नाही, याबद्दल मी नाराज होणार नाही. तू कोणाला काही देऊ नको. मात्र एक सर्वात मोठे माझे नियम आहे बरं, हे लक्षात घे, तू कधी तुझ्या संपूर्ण आयुष्यात कोणाचे मन दुखवू नको. मी तुला दुखी करणार नाही, कारण माणुसकीचं मोल हे पैशापेक्षा सर्वात मोठे असतं. पैसा आज असेल मात्र माणसं प्रत्येक अडचणीच्या वेळी तुझ्या सोबत असतील. मात्र लक्षात घे, प्रत्येक वेळी तू मला सांगशील की हे परमेश्वरा, माणसं नक्कीच सोबत असतील, तर माझ्या अडचणीच्या वेळी कोणी मला मदतीला का बरं आलेलं नाही, माझ्या वाईट प्रसंगी माझी मदत करण्यासाठी कोणी माझा हात धरलेला का नाही, असा विचार नक्कीच मला तू सांगशील. मात्र माझ्या प्रेमळ भक्ता, होय, मी तुला सांगू इच्छितो, तुझ्या वाईट प्रसंगी नक्कीच जे आले नाहीत ना ते तुझे परके व जे तुझ्या वाईट प्रसंगी तुझ्यासाठी धावून आले ना तर ते तुझे स्वतःचे आहेत. त्यांना लक्षात ठेव, कारण तेच आहे जे तुझ्या जीवनात तुला स्वतःचे व चांगले व्यक्ती मानतात. चांगले होणार आहे हे मनात धर व आयुष्यात चांगल्या पद्धतीने पाऊल टाक. मित्रांनो, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर खंबीरपणे पाठीशी उभे असलेले अतिशय सुंदर सोबती म्हणजे बाळूमामा, जे आपल्या प्रत्येक भक्ताच्या पाठीशी असतात. हे सद्गुरू प्रत्येक व्यक्तीच्या व प्रत्येक भक्ताच्या नेहमी ठामपणे पाठीशी असतात. निंदा नेहमी त्याच व्यक्तीची होत असते, लक्षात ठेव, जी नेहमी दुसऱ्याचं सुख दुःखात धावून जात असते. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर दुःख आलं ना तर त्या दुःखाच्या वेळी जी व्यक्ती त्याला सावरण्यासाठी व आवर घालण्यासाठी जाते ना त्याच व्यक्तीबद्दल जास्त लोक निंदा करत असतात. याबद्दल नक्कीच मी सांगत असतो. आणि लक्षात घे, जसं गुरुशिवाय ज्ञान मिळू शकत नाही त्याचप्रमाणे निंदकशिवाय माणूस प्रगती करू शकत नाही. निंदक जेवढे जास्त तुझ्या आयुष्यात होतील, म्हणजे जितकी जास्त तुझी निंदा असेल तितकी तुझी प्रगती जास्त असेल. म्हणून लक्षात घे, जब तक तुम जिंदा हो तब तक यहाँ तुम्हारी निंदा होती ही रहेगी, लेकिन निंदा से क्या घबराना जब ये सदगुरु आपके साथ में है. यकीन करो, हम गया नहीं, अभी जिंदा है. माझ्या प्रिय भक्ता, जोपर्यंत मी आहे ना तोपर्यंत तुझ्या केसालाही कोणी धक्का लावू शकणार नाही. फक्त माझ्यावरती विश्वास ठेव प्रिय भक्ता. तुझ्या गोट्यातला बैल तुझ्याकरता प्रामाणिक हिरवा चारा खाऊन रानभारी एकच जातं. त्याच प्रकारे माणूस मात्र तू त्याला कितीही दे त्याला नक्कीच कमी पडणार. तू त्याला तुझा शेवटी जीव जरी काढून दिला ना तर तोही कमी नक्कीच त्याला वाटणार. म्हणून मित्रांनो, प्रत्येक प्राण्यावरती निस्वार्थ प्रेम करा. नक्कीच पहा तुम्हाला कोणत्या पद्धतीचे कर्म प्राप्त होतील. विश्वास ठेवा, नक्कीच मी तुमच्या सोबत आहे. गाईच्या कासेमध्ये राहून गोचीड जसे गाईचे दूध न पिता गाईचे रक्त पीत असते, तसेच ज्ञानी लोकांच्या सानिध्यात राहून मूर्ख लोक ज्ञान ग्रहण न करता त्यांच्यात वाईट शोधत असतात. यातला फरक तोच आहे. म्हणजे ज्याला रक्त प्यायचं आहे ना प्रत्येक माणसाचं, तो रक्त पितो व मरतो, आणि जो ज्ञान घेतो, प्रत्येक गोष्टीत समजून घेतो व अनुभव घेतो ना, तो आयुष्यात प्रत्येक वेळी प्रगती करत असतो व नक्कीच तो परमेश्वरांसाठी प्रिय होत असतो. मित्रांनो, हा संदेश आजचा अजिबात दुर्लक्ष करू नका. तुमचे भाग्य आहे जे तुम्ही इतका वेळ काढून हा देवांचा म्हणजे सद्गुरूंचा संदेश ऐकण्यासाठी तुम्ही वेळ दिलेला आहात. मन हा मोगरा अर्जुनी ईश्वरा पुनर्परी संसारा येणे नाही. जीवनात प्रत्येक व्यक्तीची कदर कर. एकदा गेलेली व्यक्ती तुला नक्कीच परत भेटत नाही, कारण हा जन्मच पुन्हा नाही तर तुला गेलेला दिवस, गेलेली व्यक्ती, गेलेली वस्तू व गेलेला क्षण कसं काय मिळू शकतो. लक्षात घे, जे तुझा आजचा वेळ आहे, जी तुझी आजची परिस्थिती आहे, तीच तुझी परिस्थिती व तुझा वेळ खरा वेळ आहे आणि या वेळेमध्येच तुला संपूर्ण आवर घालायची आहे. या वेळेमध्येच तुला तुझ्या जीवनात काही ना काही करून दाखवायचं आहे. माझ्या प्रिय भक्ता, मी तुझ्या सोबत असताना भिवू नको, कारण या सद्गुरूंची शक्ती म्हणजे देवी शक्ती बरं ज्यांच्या पाठीशी असते ना त्यांच्या जीवनात अडचणी येतात, मात्र त्या अडचणींचा वेग या सद्गुरूंची नक्कीच देवी शक्ती कमी करते व नक्कीच तुमच्या आयुष्यात एक चांगल्या प्रकारे प्रकाश पाडत असते. मित्रांनो, विश्वास ठेवा, देवांचे संदेश सर्वप्रथम तुम्हाला प्राप्त होतील. फक्त चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑलवर सेट करा. नक्कीच सर्वात आधी तुम्हाला हे भक्तिमय प्रसंगी संदेश प्राप्त होतील. माणूस कसा दिसतो यापेक्षा कसा आहे याला महत्त्व असतं.
कारण शेवटी सौंदर्याचं तर आयुष्य तरुणापर्यंत, गुणाचं आयुष्य मरणापर्यंत असतं. म्हणून लक्षात घ्या, जसं तुम्ही असाल ना तसंच ईश्वर तुम्हाला नक्कीच प्रेम करतील. म्हणून विश्वास ठेवा, जसं तुम्ही चांगल्या मनाने आयुष्य जगाल व प्रत्येक व्यक्तीबद्दल चांगला विचार करून तुम्ही आयुष्य जगाल ना, तर नक्कीच हे परमेश्वर तुम्हाला तुमच्या आयुष्यात इतकं काही देतील, तुम्हाला मागायला खरोखरच काही उरणार नाही. माणूस कसा दिसतो यापेक्षा तो कसा आहे याला सर्वप्रथम महत्त्व आहे असतं. कारण शेवटी सौंदर्याचं तर आयुष्य तरुणापर्यंत नक्कीच असतं. माऊली सांगतात, माझ्या प्रिय भक्ता, सर्व काही तुझं चांगलं होईल, काहीही वाईट होणार नाही. कारण तुझे कर्म जर चांगले असतील ना तर मी स्वतः तुझ्यासाठी धावून येईल. नक्कीच एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला सांगू इच्छितो, जो माणूस माझी प्राप्ती करण्यासाठी तडपतो ना त्यासाठी मी येतो, मात्र उशिरा येतो. आणि जो माणूस प्रत्येक अडचणीत असणाऱ्या व्यक्तीची मदत करतो व चांगले कर्म करतो व आयुष्यात चांगल्या पद्धतीने प्रामाणिकपणे कार्य करतो व चांगले कर्म करतो, त्यासाठी मी त्यासाठी धावून येत असतो, मी त्याला हुडकत असतो. म्हणजेच लक्षात घे, जर परमेश्वरांची प्राप्ती तुम्हाला सर्वात प्रथम करायची असेल ना तर भक्तांनो लक्षात घ्या, तुम्हाला स्वार्थ अंगातला काढून ठेवावा लागेल, निस्वार्थ आयुष्य जगावं लागेल व आयुष्यातील प्रत्येक दुःख आपले आहेत, मात्र ते दुःख हे परमेश्वर नक्कीच काढून टाकतील व आपल्या आयुष्यात चांगल्या पद्धतीने आपले आयुष्य रंगवून टाकतील. असा विश्वास जर तुमच्या मनात असला तर नक्कीच देव स्वतः तुमच्यासाठी धावून येतील. जगातील सगळ्यात भाग्यवान म्हणजे कोण असतो? प्रिय भक्ता, मी तुला आज सांगू इच्छितो, सर्वात भाग्यवान कोण असतो? मला प्रत्येक भक्त नक्कीच प्रश्न विचारतो की हे परमेश्वरा, हे सद्गुरू राया, नक्कीच या जगामध्ये सर्वात भाग्यवान व्यक्ती कोणता आहे जो या जगात सुखी आहे? म्हणजे त्यांना प्रत्येक वेळी सांगायचे असते, एकीकडे पैसा माणसाकडे आहे तर त्याला दुसरी बाजू प्रत्येक वेळी साथ देत नसते, तर एकीकडे एकाकर पैसा नाही व दुसरी बाजू मात्र साथ देत असते. मात्र लक्षात ठेव, या जगात सुखी तोच असतो ज्याच्याकडे अन्नासोबतच भूक आहे, अंथरुणासोबतच झोप आहे आणि ओंजळीतले दुसऱ्याला देण्याची ताकद आहे ना, यापेक्षा सुखी कोणीही नाही. म्हणून या सर्वांना जर तुझ्यामध्ये आवरण करायचे असेल ना माझ्या प्रेमळ भक्ता, तर एक गोष्ट लक्षात घे, तुला एका शब्दाचं तुझ्यामध्ये अवतरण करायचं आहे आणि तो शब्द म्हणजे समाधान. समाधानी राहा, तुला मी काटाही टोचू देणार नाही. मी आज जे काही तुला सांगतोय ना माझ्या प्रिय भक्ता, ते सर्व काही सत्य आहे. नक्कीच मी तुला काटाही टोचू देणार नाही. फक्त प्रत्येकाशी प्रामाणिक राहा, प्रत्येकाशी चांगल्या मनाने राहा व तुझ्या मनात इतरांविषयी वाईट असू देऊ नको. देवाचे दर्शन आणि मित्राचे मार्गदर्शन व आई वडिलांचे मार्गदर्शन या दोन गोष्टी जीवनाला नक्कीच उजळून टाकत असतात. मात्र फक्त मार्गदर्शन ऐकायचं व ती कृतीत करण्यासाठी वेळ लावायचा ही सर्वात वाईट गोष्ट आहे आणि ही सर्वात वाईट गोष्ट प्रत्येकाला आपल्या मनातून काढावी लागेल. मित्रांनो, लक्षात घ्या, तुम्हाला प्रगती जितकी लवकर करायची आहे तेवढ्या लवकर तुम्हाला प्रत्येक कार्य कृतीत उतरवायचं आहे व ते पण सकारात्मकमध्ये. वाईट विचार अजिबात मनात आणू नका. मी तुमचं वाईट काही होऊ देणार नाही. माझ्या प्रेमळ भक्ता, लक्षात घे, माणसाशी बोलायला फोन आवश्यक असतो आणि देवाशी बोलायला मौन आवश्यक असते. फोनवर बोलायला धन द्यावे लागते आणि माझ्याशी बोलायला मात्र तुला मन द्यावे लागते. पैशाला महत्त्व देणारा भरकटतो तर देवाला प्राधान्य देणारा नक्कीच सावरतो. म्हणून लक्षात घ्या, फोनवर जर तुम्हाला बोलायला वेळ असेल ना तर एकदा त्या परमेश्वराकडे जावा, जो तुमच्याकडून कसलेही धन न घेता तुमची प्रत्येक वाईट गोष्ट, तुमच्या आयुष्यातील प्रत्येक दुःख व सुख ऐकून घेण्याची क्षमता ठेवतो. कोणासाठी? तर तुमच्यासाठी. मित्रांनो, लक्षात घ्या, प्राधान्य देवाला द्याल तर तुमचे जीवन नक्कीच सावरेल व प्राधान्य तुम्ही जास्त पैशाला द्याल तर तुमचं आयुष्य नक्कीच भरकटणार. म्हणून तुम्हाला कोणते तुमच्यात आवरण करायचं आहे हे सर्व काही तुमच्या हातात आहे. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहेत ना, ज्या वाईट संकटांचा आपण सामना केला आहोत ना, त्यांची नेहमी जाणीव ठेवा. कारण हे परमेश्वर प्रत्येकाच्या आयुष्यात सुख दुःख देतो, मात्र तो सुख दुःख देतो म्हणजे दुःख दिले म्हणजे तो सुख नक्कीच आणेल हे मात्र नक्की असते. मात्र लक्षात घ्या, सुख आणि दुःख यामधील फरक जर तुम्हाला कळाला तर तुमच्या एवढा आयुष्यात समाधानी माणूस कोणी राहणार नाही. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात समाधानी राहायचे असेल तर तुम्हाला सुख व दुःखमधला फरक समजायला हवा. दुःख म्हणजे काय? दुःख म्हणजे नक्कीच तुम्हाला आयुष्यात रडवेल. आता वर्तमानात रडवला तरी देखील येणाऱ्या भविष्यात तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या रस्त्यावर चालत असताना कशा पद्धतीने चालायचे, कोणत्या मार्गाला वळण आल्यानंतर कोणत्या पद्धतीने आपण वळण घ्यायचे हे मात्र शिकवणारा शब्द व अनुभव देणारा शब्द म्हणजे दुःख असतो बरं. व सुख म्हणजे काय असते? सुख म्हणजे आयुष्यात प्रत्येक व्यक्तीला अंथरूण असूनही झोप न येणे, प्रत्येक व्यक्तीकडे जेवण असूनही पोटभर न खाणे याला सुख म्हणतात. एक गोष्ट लक्षात घ्या, सुख येणे म्हणजे धन येणे असे नसते. सुख येणे म्हणजे माणूस समाधान होणे. म्हणजे जर तुम्ही समाधान असाल तर परमेश्वरांनी तुम्हाला प्रत्यक्ष सर्वात जास्त सुखी व्यक्ती बनवलेले आहात. समाधानी राहा, नक्कीच सर्व काही चांगलं होईल. कितीही कमावून ठेवलो तरी बाकी राहते शून्य आणि संकटाच्या वेळी कामाला येते म्हणजे तू साठवलेली प्रत्येक वेळी कर्माने पुण्य. म्हणून लक्षात घे, तुझ्या कामाला येणार ती तुझे पुण्यच बरं, बाकी काहीही तुझ्या कामाला येणार नाही. म्हणून जर तुला तुझ्या आयुष्यात चांगल्या पद्धतीने काही करायचे असेल तर काही करू नको बाळा, समाधानी राहा व चांगले कर्म कर. आम्ही तुला काटा देखील टोचू देणार नाही. बाहेर पडल्याशिवाय प्रत्येकाला हे जग कळत नाही. मीपणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नाहीत. कोणासाठी धावून देखील गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही. कष्ट केल्याशिवाय सुख अजिबात मिळत नाही आणि चांगले विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. लक्षात घ्या, तुम्हाला सर्वात मोठी गोष्ट असते सुख मिळवायचे असेल तर चांगले विचार व माणुसकी अंगात ठेवा. कारण प्रत्येकाच्या आयुष्यात सुख नसतात, तर प्रत्येकाच्या आयुष्यात दोन्ही गोष्टी समान असतात. तर काही काहींच्या आयुष्यात सर्वात जास्त सुख असते, मात्र एका साईडकडून त्याला प्रचंड जास्त दुःख असते. माझ्या प्रिय भक्ता, लक्षात घे, माझा पाठिंबा तुला आयुष्यात मिळवायचा असेल तर नक्कीच तुला तुझ्या आईबापांचा सर्वप्रथम पाठिंबा मिळवायचा आहे. बाकी मी तुझ्या खंबीरपणे पाठीशी आहे. प्रत्येक अडचणीच्या वेळी देखील मी तुझ्या सोबतच आहे. फक्त एकदा चांगल्या मनाने व निस्वार्थ मनाने मला हाक मारून तर बघ, मी तुला साधा काटाही टोचू देणार नाही. मित्रांनो, जर आजचा तुम्ही हा परमेश्वरांचा भक्तिमय व देवी संदेश ऐकण्यासाठी तुमचा किमतीचा वेळ दिला असाल तर आभार. भेटूया असंच एका नवीन देवी स्वरूपी बाळूमामांच्या संदेशाद्वारे. देव सांगतात, बेहू नको, माझी ही देवी शक्ती जी आहे ना बाळा, ती तुझ्यासाठीच कार्य करते व तुझ्या आयुष्यात येणारी प्रत्येक दुःख प्रत्येक अडचणी नक्कीच मी दूर करेल. फक्त माझ्यावरती सर्वप्रथम तू विश्वास ठेव व चांगल्या पद्धतीने पुढे चालत राहा. बेहू नको, मी तुझ्या सोबत आहे. प्रत्येक अडचणीत फक्त नामस्मरणाची गरज आहे. बाकी सर्व काही मनासारखे झाले असे तुम्हाला नक्कीच तुम्ही अनुभवाल. मित्रांनो, देव सांगतात, प्रिय भक्ता, होय, येणाऱ्या काही काळात तुझ्या आयुष्यात सर्वात जास्त आनंद येणार आहे. येणाऱ्या काही क्षणामध्ये तुझे जीवन उजळणार आहे. मात्र लक्षात घे, तो क्षण व ते दिवस आणण्यासाठी तुला सर्वप्रथम सर्वात जास्त स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे व सर्वात जास्त स्वतःच्या आयुष्यात कोणत्या गोष्टीची कमतरता आहे ती सर्वप्रथम लक्षात घ्यायची आहे. विश्वास ठेव, तुझ्या आयुष्यात मी सोबत असताना तुला कोणत्याही गोष्टीची कमतरता नक्कीच भासणार नाही. फक्त अर्थतेने नामस्मरण कर, नक्कीच तुझे जीवनातील वाईट क्षण ही उजळून जातील. प्रिय भक्तांनो, पूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. भेटूया असंच एका नवीन देवी स्वरूपी देवांच्या संदेशाद्वारे.